तुमच्या समोर नतमस्तक होते. माझ्याकडे शब्द नाहीये. जेव्हा मी आज तुमच्या समोर आली इथे, तेव्हा माझे डोळे भरून आले, माझं मन भरून आलं. 4 जूनला निकाल होते, 7 मेला मतदान होतं. 7 मेच्या 2 महिन्या आधीपासून आपण प्रचाराला लागलो. अक्कलकोट तालुक्यामध्ये सकाळी 8 पासून रात्री 10 पर्यंत, काही ठिकाणी 10च्या नंतर पण आम्ही गावं केली. मेत्रे साहेबांचं अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आणि हातात छडी, म्हणजे मी म्हणायची की मेत्रे साहेब नको ते जेसीबी, तुम्ही जेसीबीची ती कमाल केली सगळ्यांनी. त्या जेसीबी मधून एवढी फुलं, एवढी फुलं की त्याच वेळेस तुम्ही विजय साजरा केला. आणि म्हेत्रे साहेब मला म्हणायचे नाही, करावं लागतं, आणि त्यांच्या पलीकडे मी त्यांच्या शब्दाच्या पलीकडे जाऊ शकत नाही. माझ्या वडिलांबरोबर खांद्याला खांदा लावून सोलापूरचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे म्हेत्रे साहेब, मोठ्या भावासारखे. घाबरायची मी काही वेळेस. संध्याकाळी सगळी गावं झाल्यानंतर शेवटच्या गावामध्ये ते सभा ठेवायचे. मी म्हणायचे नको सभा, आपण त्या गावात भेट देऊयात आणि निघूयात. 10 गावं एकत्रित करून ते सभा घ्यायचे. आणि तुम्ही सर्वात जास्त प्रतिसाद प्रत्येक गावामध्ये तुम्ही प्रतिसाद दिला. 43 डिग्री होतं, 43 सर्वात जास्त उच्चांक त्यावेळेस गाठला होता. तरी दुपारी 2 आणि 4च्या मध्ये पण तुम्ही आमच्या सभेला, आमच्या कार्यक्रमाला, आमच्या गाव भेटीच्या दौऱ्याला द्यायचा. ह्याच्यापेक्षा जास्त मी तुमच्याकडून काय मागू? त्यावेळेस पण माझ्या डोळ्यात पाणी यायचं. मला वाटायचं की मी इलेक्शन लढते तर तुमच्यासाठी लढते, त्या शेतकऱ्यांसाठी लढते. सोलापूरनी 3 टर्म मला आमदार केलं, 15 वर्ष. कालच मी राजीनामा दिला आमदारकीचा, स्पीकरकडे सुपूर्द केला, कारण का 14 दिवसाच्या आत राजीनामा द्यावा लागतो. आणि तेव्हा मी मनापासून आभार मानते सोलापूरकरांचे की मी राजीनामा दिला, मी गाडीत बसली आणि शिंदे साहेब, पण तेव्हा मला काही जाणवलं नाही. शिंदे साहेब मी आल्या आल्या गाडीत बसले आणि म्हणाले, 15 वर्ष तू महाराष्ट्राची आणि सोलापूर शहर मध्याची सेवा केली. तेव्हा मला खारकन अशी जाग आली की 15 वर्ष मी महाराष्ट्राची, ह्या राज्याची सेवा केली, तुमची सेवा केली आणि आज ती सेवा संपत नाही आहे. आज अजून तुमची सेवा करण्याचं मला नशीब मिळत आहे. हे सगळ्यांना नशीब मिळत नाही, हे काही जणांनाच मिळतं. मी माझ्या आईला म्हणत होती की तिचं आणि साहेबांचं लग्न झाल्यापासून प्रत्येक 5 वर्षाची निवडणूक आपण लढवतोय, असं कधीच ब्रेक झाला नाहीये. तेव्हापासून शिंदे साहेबांनी आणि तुम्ही सगळी काँग्रेस पक्षाने निवडणूक सोलापूर जिल्ह्यामध्ये लढवली आणि प्रत्येक वेळेस तुम्ही आशीर्वाद दिला, प्रतिसाद दिला. 7 मे ते 4 जून मनामध्ये अशी धकधक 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 होती की काय होणार. आणि रोज मी तुम्हाला सांगते, रोज गावातून फोन यायचे, तुमचे फोन यायचे, जणू काय तुम्ही माझ्या मनात काय ते तुमच्यापर्यंत पोहोचायचं माहित नाही. पहिला शब्द असायचा, ताई निश्चिंत राहू नका, शांततेत क्रांती घडते. निश्चिंत राहा म्हणजे निश्चिंत राहा, काळजी करू नका. तुम्ही मला धीर दिला. ते 400 पार 400 पार बोलायचे, पण जेव्हा मी गावोगावी जायचे तुमचा प्रतिसाद म्हणाले कसला 400 पार, 150-200च्या वर झालं. आणि तसंच झालं. म्हणजे इंडिया अलायन्सच्या जागा वाढल्या, आपण कमी सीट मिळाल्या, मागच्या वेळेपेक्षा जागा वाढल्या, कमी सीट मिळाल्या, हारून देखील आपण जिंकलो आणि ते जिंकून देखील हारले. अहो मोदी आले, योगी आले, कोण कोण आलं सोलापुरात, आणि त्यांनी फक्त पेटवा पेटवीच केलं. जाती धर्मात तेढ निर्माण करणारी लोक अयोध्या पण त्यांच्या हातातून गेली. म्हणजे तुम्ही दाखवलं की आपल्या देशामध्ये सर्व धर्म समभाव आणि कामालाच महत्व असतो, बाकी जात पातीचं राजकारण जमत नाही. ती कीड, ही बीजेपीने कीड लावलेली आपल्या देशाला तुम्ही ह्या इलेक्शनच्या माध्यमातून मुळापासून उपटून टाकली. तुम्ही त्यांच्या तोंडावर एक चपराक मारली. प्रत्येक माणसाचा चेहरा माझ्या समोर येत होता, म्हणून हा विजय माझा नाही, मी हा तुम्हाला अर्पण करते, माझं आयुष्य तुम्हाला अर्पण करते. मी माझ्या सेवेसाठी मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी हजर आहे. कधी विसरू नका, कधी विसरू नका, कधीही मला तुमच्यापासून दूर समजू नका. दिल्लीला जावं लागेल, कारण का लोकसभेचं अधिवेशन असतं.
पण तेवढं तेवढ्यापुरती तेवढं, नंतर शेवटी मी इथेच असणार आहे, तुमच्यामध्ये असणार आहे. तुमच्यापासून मागचे दोन खासदारांसाठी दूर नाही. जरी मी दिल्लीला गेली तरी तुमच्या अजून जवळ झाले आता. जरी तुम्ही मला लोकसभेचा खासदार बनवलं तरी मला तुम्ही तुमच्या जवळ आणलं. मी तुम्हाला धरून ठेवणार आहे, तुम्ही पण धरून ठेवा, एवढीच विनंती करते. आणि काही दिवस आपण कामाला लागूया, कामाला लागलोय, पण पुन्हा एकदा विधानसभेच्या तयारीला लागूया.